त्या वतनधारीतून गुलाब शाही चालायची आदिल शाही चालायची निशाम शाही चालायची पण हे वतनधारी बात केली म्हणूनच तर संभाजी राजा साजऱ्याक मार देत अरे अरे तू मरापेक्षा एखाद्याने मारून टाक ना एखादा आमदार जरी कापला ना आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही का कितपत योग्य अशा पद्धतीने बघतात कि चेतावणी शेतकऱ्यांना घेत आम्ही काय म्हटलंय जर आत्महत्या केल्यापेक्षा कापा ना रोज जर बारा तेरा शेतकरी आत्महत्या करत असेल आणि सरकार तरी जागा होत नसेल का आहे का मुळापासून धोरण बदलवले पाहिजे आणि मग असं होत नसेल तर मला वाटतंय रोज एक बारा जण मेल्यापेक्षा एखादा कापाला काय हरकत आहे ती वेळ येणारच आहे आणि आणलीच पाहिजे हे तुमची जर एवढी मस्ती असेल या पद्धतीनं तीन हजारांना सोयाबीन विकावं लागतं एक खरेदी केंद्र सुरू नाही काय गुन्हा केला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये क्विंटलनं कापूस विकावं लागतं म्हणजे तुम्ही आम्ही भावाच्या वीस टक्के बोनस देतो म्हणून सांगितलं होतं तेव्हा भाऊ न वीस टक्के बोनस तर भेटलंच नाही तीन हजारांना सोयाबीन उकावं लागतं सहा हजारात सोयाबीन उकावं लागतं कापाच नाही तर काय करायचं भाऊ काल तुम्ही बुलढाण्याच्या का सभेत असे म्हणाले की वतनदारी बंद केली म्हणून संभाजी राजेंना शासनाकडून मारले गेले त्यामुळे या फक्त नवा वाद निर्माण होतोय माझं काय मत आहे का वतनदारी छत्रपती शिवराया जिजाऊच्या म्हणजे ते बंद झाली वतनदारी म्हणजे काय होती वेग वेग का तर शेतकऱ्याचा हिस्सा वतनदाराला द्यावा लागत होता आणि तो मग वेगवेगळ्या मोगल शैलीला देत होता आता चार क्विंटल का जर धान्य झालं तर ते शेतकऱ्याचं अर्धा अधिक धान्य वतनदाराकडे जात होतं आणि ती वतनदारी सगळी आम्ही पाहतोय आपल्याच लोकांची होती आणि ने ने ते बंद केली आणि नेमकं शेरकेत ते वतनदारी एकंदरी जो इतिहास समोर आहे त्याच्यानुसार मी बोललो का वतनदारीसाठीच वाद झाला ना शिर्क्यांसोबत आणि वतनदारीचा वाद झाला नसता किंवा संभाजीराजांनी ते वतनदारी दिली असती तर सुगावा लागला नसता सुगावा लागला असता तर संभाजीराजे सापडले गेले नसते आखरी प्रत्यक्ष जरी औरंगजेबाची तलवार होती अप्रत्यक्षरित्या शिर्केच होते ना जबाबदार आणि मग वतनदारी सासऱ्याला न देणारे राजे असे राजे आम्हाला पाहिजे का नातं गोत सगळं बाजूला ठेवून सासऱ्याला सुद्धा वतनदारी दिली नाही कारण तो स्वराज्यातला जो कायदा होता स्वराज्यातले जे नियम होते ते तोडले नाही आणि शेतकऱ्यासाठी संभाजीराजे शेवटपर्यंत झटत राहिले कदाचित ते वतनदारी दिली असते शेतकऱ्याचे अर्धे पैसे केले असते तर जाऊन जाऊन राज्य सुरक्षित राहिलं असतं संभाजीराजे सुरक्षित राहिले असते पण त्यांनी ते केलं नाही राजा असा असला पाहिजे आणि नेत्यांच्या प्रतिक्रियाला लागलेल्या आहेत ला ला। प्रवीण दैरेकर असं म्हणाले की बच्चू कुड यांना गांभीर्याने घेऊ नका आ, वाद निर्माण करणाऱ्यांचं नाव बच्चू कुडू आहे असे ते म्हणाले आणि संजय राऊतांची सकाळी पिपाणी वाजते आता बच्चू यां, यांचा ढोल वाजत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे ते कसं आहे अखेरी त्यांना पक्ष सांभाळावं लागतं सध्या त्यांना मंत्रीपद वगैरे भेटलं नाही तेवढं बोलावं लागेल ना त्यांना त्यांना येऊन पहा म्हणा जा कोकणात काय आहे आंबे आंबा उत्पादक शेतकऱ्याचे काजू उत्पादक त्या मच्छीमारांचे काय आहे आम्ही सगळे पाहून आलोय बोलायला काय जात आहे पक्षाची गुलामीत राहणारे लोक आहे आणि आम्ही सांगितलंच का हे पक्षागिक्षाची निष्ठा गिष्ठा सोडून टाका बच्चूकूडवरही निष्ठा ठेवू नका आपल्या माय निष्ठा ठेवा आपल्या भूमीवर निष्ठा ठेवा या नेत्यांवरची निष्ठा आता बंद केली पाहिजे लोकांनी ठेवून हे कोणाचेच नाही कोणाचे होऊ शकत नाही हे यांचे होतात त्यांच्यासाठी पक्षप्रिय आहे सामान्य जनता प्रिय नाही दरेकर त्याच्यातलाच एक भाग आहे ते निष्ठा होणार आहे भाजपचे नितीश राणे असं म्हणाले की बच्चूकूडूंना वेगळ्या पद्धतीची हवा लागलेली दिसते देवाभाऊ काळजी घेतील राणे तर काय राणे राणे म्हटलं म्हणजे काय झालंय ते इकडे हिंदुत्वावर आणि तिकडे कोणत्या त्या इथे राजस्थानमध्ये जाऊन नमास पडतय म्हणजे दोनही टपले वाजवणारा माणूस आहे नितेश राणे माहीत नाही शेती कशी करावं लागतं काय काय तिथे झड घ्यावं लागतं दादाची भेटलेली इस्टेट आहे तिथे भेटलेलं पद आहे आणि त्याच्यामुळे त्यांना शेतकऱ्याची कदर काय आहे रत्नागिरीतलं शेतकरी सिंधुदुर्गातला शेतकरी कसा मरतं बघावं तिथं जा काय हाल आहे तर पाहिलं पाहिजे नवीन पक्षच सांभाळायचा आहे मंत्रिपद सांभाळायचं आहे तुम्हाला लोक कुठे सांभाळायचे आहे